संपन्न होतोय. चोराडे फाडीवरती गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तेहतीस सुटला आणि तेहतीसचा रणसंग्राम चालू झाला. एकूण सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यांचा रणसंग्राम आहे. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे. सुंदर अशी लढत आहे. बैलांचा ड्रायव्हरांचा कस लागला पणाला, जो जीता वही सिकंदर. अतिशय सुंदर काटा किर्रासी लढत झाली.
आड्याल होता कोळक जायचा ऋषी आणि पड्याल होता भूषणगडचा सचिन.
कोणी घेतला निकाल?
दोघात लढत. कोण झाला फायनलच्या सेमीला पात्र, कोण झाला मेगा फायनलला पात्र.
गाडी क्रमांक तेहतीसचा निकाल. गाडी क्रमांक तेहतीस मध्ये या ठिकाणी सेमीसाठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक चार वर धरली गाडी. नियोजनाचा बादशाह अक्षय रसाळ ही गाडी या ठिकाणी सेमीला पा गाडी क्रमांक तेहतीसचा निकाल. तास क्रमांक चार वर धरली गाडी कुमारी जान्हवी दीपक कोळेकर, कोळेकर बोडवे सातेवाडी ही गाडी या ठिकाणी सेमीला पात्र झाली आणि मेगा सेमीला गाडी पात्र झाली. तास क्रमांक पाच वर धरली गाडी नियोजनाचा बादशाह अक्षय रसाळ ही गाडी या ठिकाणी मेगा सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन.
आता बत्तीस मध्ये सुंदर गाडी पळाली. आशु आशुतोष दादा आंबले पाटील आंबलेवाडी घोटवडे मुळशी आणि बापूराव लोखंडे यांच्या ठिकाणी माणिक पळाला आणि त्या जोडीला माळशिरसकरांचा फौजी पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली रंगा ड्रायव्हरनं. त्याबद्दल रंगा ड्रायव्हरला या ठिकाणी.